महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अक्कलकुवा हादरलं, शाळेची बस नदीकाठी उलटली, विद्यार्थ्यांचा मृत्यू, अनेक जखमी. अक्कलकुवा तालुक्यातील आमलीबारी परिसरात रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता भीषण अपघाताची घटना घडली. चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे येथील आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी शाळेची बस क्रमांक एम एच पंधरा ए के चौदा एकोणसाठ मोलगीकडून अक्कलकुवा जात असताना आमलीबारी घाट जवळ तीव्र वळणावर घसरत थेट नदीकिनारी पलटली. त्यामुळे परिसरात एकच हाहाकार माजलाय. प्राथमिक माहितीनुसार दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झालाय. अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अक्कलकुवा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात इतका भीषण होता की बस थेट खडकांवर आदळल्याने तिचे मोठे नुकसान झाले. स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. पोलीस दल घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचे कारण शोधण्यामागचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. अक्कलकुव्यात शाळकरी विद्यार्थ्यांचा भीषण अपघात, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. तीव्र वळणावर बस उलटली, निष्पाप जीवांनी गमावला शालेय प्रवास रडवणारा सकाळचा काळ. शाळेची बस नदीकाठी उलटली. अक्कलकुवा तालुका शोका शोकाकुल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जगन ठाकरे, नंदुरबार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.